5 वर्षानंतर पुन्हा सुरू होणार कैलास मानसरोवर यात्रा, परराष्ट्र मंत्रालयाची घोषणा. 5 वर्षानंतर पुन्हा एकदा कैलास मानसरोवराची यात्रा सुरू होणार असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री 26 आणि 27 जानेवारी 2 दिवसांच्या चीन दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यात कैलास मानसरोवर यात्रेवर चर्चा झाली असून 2025च्या उन्हाळ्यात कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा एकदा सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. या दौऱ्यात 2 दिवसांच्या चर्चेनंतर उन्हाळ्यात कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाने एका निवेदनात म्हटलेलं आहे. भारत आणि चीनमधील परराष्ट्र सचिव उप परराष्ट्र मंत्री यंत्रणेच्या बैठकीसाठी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी बीजिंगला भेट दिली होती. ऑक्टोबरमध्ये कझान येथे झालेल्या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे अध्यक्ष श्री शी जिनपिंग यांच्यात झालेल्या चर्चेनंतर दोन्ही बाजूंनी भारत चीन द्विपक्षीय संबंधांच्या स्थितीचा आढावा घेतला आणि संबंध स्थिर करण्यासाठी पावले उचलण्यास सहमती दर्शवली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा यात्रा सुरू करणे हे एक मोठे पाऊल मानले जात आहे. यात्रेबरोबर दोन्ही देशांमध्ये थेट हवाई सेवा पुन्हा सुरू करण्याबाबत या बैठकीत तत्वतः करार झालेला आहे. दोन्ही बाजूंचे संबंधित तांत्रिक अधिकारी लवकरच यासाठी चर्चा करून नवीन अपडेट देणार आहेत.